नमस्ते, मी Ganesh Salunke, cloud agro service Visapur इथून आज आपल्याकडे बारामती एक्झिबिशनमध्ये कृषीमध्ये घेऊन आलो आहे सायलेज हार्वेस्टर. यामध्ये आपण तूर, कापूस, ऊस किंवा नेपियर घास, कपाशी त्याची कुट्टी करू शकतो. यामध्ये लेबरचा खर्च कसलाही लागत नाही, बिना माणसांची कुट्टी करता येते. त्यामध्ये आपल्याकडे तीन मॉडेल आहेत. तीन मॉडेलपैकी हे जे मॉडेल आहे हे साडेसहा फूट रुंदीचं आहे. ह्याच्यापेक्षा लहान एक येतं ते पाच फूट रुंदीचं, ह्याच्यापेक्षा मोठं एक येतं ते आठ फूट रुंदीचं येतं. या मॉडेलमध्ये बाकी सगळं वर्किंग हे सगळं हायड्रो हायड्रोलिकवर होतं आणि P T O working operating आहे, हे जेणेकरून ट्रॅक्टरचं आणि मशीनचं हायड्रोलिक ऑइल कुठे एकत्र येत नाही, सगळं सेपरेट आहे. मशीनला धार लावायची सगळी सेपरेट पद्धत आहे. प्रत्येक वेळेस ब्लेड खोलून ग्राइंडरद्वारे धार लावायची काही शक्यता नाही. मशीनला बारा ब्लेड आहेत. याच्यामध्ये बारा ब्लेडवर तुम्ही तुमच्या कुट्टीची कुट्टीचा आकार तो कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला याच्यापेक्षा मोठी कुट्टी पाहिजे असेल तर यातली ब्लेड उतरून समोर समोरची ब्लेड उतरू शकता. आणि धार लावताना हे फक्त ग्राइंडिंग व्हील समोर घ्यायचं, ह्याला फेस करायचं, मशीन चालू केली की ॲटोमॅटिक एक मिनटात धार लागून निघते. धार लावायला वेळसुद्धा वाचतो. याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरसोबत मशीनसोबत ट्रॉलीसुद्धा देतो, जेणेकरून नवीन जर शेतात आपण सुरुवात करायची म्हणलं तर दुसरं वाहन लागायला जागा नसते आणि त्या ट्रॉलीमध्ये आपण ते मटेरियल टाकू शकतो.
सांगतो
याला आपल्याला कमीत कमी पाच फुटी मशीनसाठी पंचावन्न एच पी ट्रॅक्टर लागतो. साडेसहा फूट मशीन म्हणजे ह्या मॉडेलसाठी साठ ते पासष्ट एच पी ट्रॅक्टर लागतो.
किती लाख किंमत आहे?
पाच फुटी मशीनची साडेबारा लाख रुपये किंमत आहे, साडेसहा फुटी मशीनचं तेरा लाख रुपये आणि आठ फूट मशीनची साडेतेरा लाख रुपये किंमत आहे.
एका दिवसात किती एकर काढते?
एका तासात एक एकराला हे मॉडेल सव्वा ते दीड तास लागतं. पाच फुटीला दोन तास लागते, ते आठ फुटी एक तासात एक एकर काढते.
आणि दगडात चालतं का पुन्हा?
चालतंय की.
ऊस कट करते.
हां, डायरेक्ट उभ्या पिकाची कुटी करते.
कुट्टीच पुरा.
हां, डायरेक्ट कुटी का.
ऊसाचा पण कुट्टीच होतो.
हां, तुम्ही बाजूला सुद्धा ट्रॅक्टर चालवू शकता. ही बूम हायड्रोलिकवर वर्किंग होते.
मोठी पेर करून टाकायला.
बाजूला ट्रॅक्टर घेऊन डायरेक्ट बाजूच्या ट्रॉलीमध्ये सुद्धा टा टाकू शकता किंवा वरच्या ट्रॉलीमध्ये सुद्धा टाकू शकता. याच्यामध्ये आपण हां याच्यामध्ये आपण सहा महिन्याची वॉरंटी गॅरंटी देतो. सहा महिन्यापर्यंतची चोवीस तासाच्या डोर स्टेप सर्व्हिस देतो. चोवीस तासाच्या आतमध्ये सहा महिन्यापर्यंत जो काही लेबरचा खर्च होईल, मशीनचा काय खर्च येईल तो फ्रीमध्ये सगळा केला जातो. सहा महिन्यानंतर जर सर्व्हिसचे चार्जेस घेतले जातात. आणि याच्यामध्ये आपण मागच्या साईडला स्टेअरिंग देतो, गोल फिरणारी जे सी बी गत सीट देतो आणि त्या स्टेअरिंग बरोबर पुढच्या चाकाला अटॅच केलेला आहे. आणि जो प्रत्येक वेळेस जो मागं वळून ऑपरेटिंग करायचा त्रास आहे तो ता त्रास कमी करण्यासाठी ही आयडिया काढलेली आहे कंपनीनं.
सगळं ऑपरेटिंग पी टीवर होतं. बकेट चौदा फूट उंचीपर्यंत जातं हे आणि तिथनं वर तुम्ही एखाद्या चारचाकी ट्रॉलीत किंवा ट्रकात सुद्धा लोडिंग करू शकता.